नमस्कार मित्रांनो, प्रियांशी फोटोग्राफी या स्टुडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर चला मित्रांनो, आज एक अ, नवीन अ, गोष्ट मी आपल्यासाठी घेऊन, आपला लाईट खाली आला थोड्याशी क- जी वस्तू आणलेली त्या वस्तूमुळे आपला लाईट थोडासा खाली पडलेला आहे. तर ती वस्तू सगळ्यांना मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या आतमध्ये बघू शकता, आपले प्रियांशी फोटोग्राफीमध्ये चाळीस बाय पन्नासची ही फ्रेम आहे आणि हे फ्रेम आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. त्यापर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या भरत शेठ, या इकडे जरा फोन ठेवा. हे आपले भरत पवार आपले मित्र आहे. तुम्ही पाणी प्या थोडं, दम लागला, फ्रेम लय लांबून आणलेली आहे. मी पाणी पितो. तर मित्रांनो, भरत पवार यांच्या आईचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांच्या आईला ही फॅमिली फोटो गिफ्ट दिलेला आहे. तर ही चाळीस बाय पन्नासची आतापर्यंत आपल्या फोटोग्राफीमध्ये म्हणजे चार वर्षाच्या करिअरमध्ये फोटोग्राफीच्या पहिलीच एवढी फ्रेम कोणीतरी आपल्या आईला गिफ्ट देते. हा अतिशय मलाही आनंद आहे आणि त्यालाही आनंद आहे. तर अं, आपल्या फोटोग्राफीमध्ये अं, ज्यांना कोणाला आपल्या आईला असो, भावाला असो, वडिलाला असो, असं गिफ्ट द्यायचं असेल तर आपल्याकडे एवढ्या चाळीस बाय चाळीस बाय पन्नासची सुद्धा फ्रेम गिफ्ट दिले जाते. तर चला, आपण आता फायनली हा फोटो ओपन करणार आहोत. ओपन तर ऑलरेडी आहेच हा फोटो, पण आता त्याला टर्न करून घेणार आहोत. तर आपला लोगो गिगो दाखवा जरा प्रियांश फोटोग्राफीचा. तर फायनली मित्रांनो, भरत पवार यांनी हे त्यांच्या फॅमिलीचा फोटो, थोडे आता डस्ट लागलेली त्याला, कारण रस्त्यांना आपल्या जालन्याचे रस्ते खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे तिथं थोडी धूळ लागलेली आहे. तर अतिशय असा भव्य दिव्य असा सुंदर असा चाळीस बाय पन्नासचा हा फोटो आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं आणि तुमच्या आईला वाढदिवसाच्या आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या प्रियांशी फोटोग्राफी परिवाराकडून. तर अं, आपला लोगो बघू शकता तुम्ही, लोगो झाकला, एवढी फ्रेम आहे चाळीस बाय पन्नासची. असं तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर आमच्याकडं सर्व साईजच्या फ्रेम, सगळ्यात मोठी साईज चाळीस बाय पन्नासची साईज आहे, ती त्या भरत शेटने त्यांच्या आईला गिफ्ट दिलेली आज वाढदिवसानिमित्त. तर आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साईजच्या फोटो फ्रेम अवेलेबल आहे. कप प्रिंटिंग असेल, पिलो प्रिंटिंग असेल, मोबाईल कव्हर प्रिंटिंग असेल, अशा सर्व प्रकारच्या प्रिंटिंग आपल्याकडे आपल्या फोटोग्राफी प्रियांशी फोटोग्राफी या ठिकाणी होतात. आपल्या प्रियांशी फोटोग्राफीचा ॲड्रेस आझाद मैदान, गुरुबच्चन चौक, अं, गुरु गिरिराज हॉस्पिटलच्या बाजूला.
सिव्हिल क्लबच्या एक्झॅक्ट समोर. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला, फ्रेम जर आवडली तर नक्कीच आमच्याकडे फ्रेम बनवण्यासाठी तुम्ही या. अशा सगळ्या प्रकारच्या फ्रेम, पिलो प्रिंटिंग मी सांगितलं तुम्हाला, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे भेटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो की अशा प्रकारचे गिफ्ट जर कोणाला द्यायचे असेल तर नक्कीच आपल्यासोबत कॉन्टॅक्ट साधा. प्रियांशी फोटोग्राफी, आझाद मैदान, जालना. शेवटी नंबर सांगायचा राहिला होता. अं, माझं नाव बी सांगतो. नाव विश्वंभर शिवाजी Bhandarge आणि नंबर सातशे पन्नास सातशे पन्नास अठ्ठ्याण्णव सत्तावन्न. फ्रेमसाठी संपर्क नक्की करा.